हॅलो फ्रेंड, आता आपण आहोत अ, पोखरा नेपाळ येथे आणि या ठिकाणी अ, नेपाळी करन्सी आपण अ, या ठिकाणी पाहणार आहोत. हे पाहू शकता आपण या ठिकाणी हा नेपाळचा एक हजार रुपयाचा नोट आहे. म्हणजे इंडियाचे जर हजार रुपये असतील तर नेपाळचे सोळाशे रुपये या ठिकाणी आपल्याला भेटतात. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आपली इंडियन करन्सी चेंज करून या ठिकाणी नेपाळी करन्सी आपण घेतलेली आहे. हे वन थाउजंड रुपयाचा नोट आहे, आपण पाहू शकता. हा पहा. यानंतर हा आहे नेपाळी करन्सीमधला फाय हंड्रेड रुपीजचा नोट. हे आहे नेपाळी करन्सीमध्ये फाय हंड्रेड रुपीजची नोट. आणि याचप्रमाणे नेपाळी करन्सीमध्ये या ठिकाणी आपण हे अ, पन्नास रुपयाची नोट आपण पाहू शकतो या ठिकाणी. अशाप्रमाणे आम्ही अ, खूप सारे या ठिकाणी जवळपास लगभग एक तीन एक हजार रुपयाची आम्ही नोटा या ठिकाणी एक्सचेंज केलेले आहेत. हे आपण पाहू शकता इंडियन करन्सी आणि हा ही नोट आहे शंभर रुपयाची नोट आहे नेपाळी करन्सीमध्ये. हे आपण पाहू शकता. अशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी अ, आमची पूर्ण इंडियन करन्सीला नेपाळी करन्सी केलेली आहे. आपण आपल्याला हा व्हिडिओ बघून कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगावे.